नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. चर्चेतील संभाव्य उमेदवार कोण या सदरामध्ये आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषदचा हिंगणगाव गट. हिंगणगाव गटाचा जर विचार केला तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटावरती सर्वसाधारण महिला असे आरक्षण निश्चित करण्यात आले आहे. या जिल्हा परिषद गटामधून यापूर्वी दत्ताबापू अनपट हे त्यांच्या पत्नी सारिका अनपट या एकदा निवडून गेलेल्या आहेत. दुसरी गोष्ट, प्रल्हादराव साळुंके पाटील यांनीही या जिल्हा परिषद गटाचं नेतृत्व केलेलं आहे. श्रीमंत शिवांजली राजे नाईक निंबाळकर या जिल्हा परिषद गटामधून त्यांनीही या जिल्हा परिषद गटाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. आता आगामी काळामध्ये पुन्हा एकदा या जिल्हा परिषद गटावरती कोणाचं वर्चस्व राहणार आणि कोण जिल्हा परिषद होणार याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. सध्याचा जर विचार केला तर हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये प्रामुख्याने पुन्हा एकदा या ठिकाणी राजे गटाकडून सारिका अनपट, ज्या दत्ता दत्ताबापू अनपट यांच्या पत्नी आहेत, त्या पुन्हा एकदा त्यांचं नाव प्रामुख्याने या ठिकाणी आघाडीवरती आहे. त्याबरोबरच दुसरीकडे ॲडव्होकेट जिजामाला नाईक निंबाळकर, ज्यांनी गेल्या वेळेस जिल्हा परिषदेच्या गिरवी गटामधून निवडणूक लढवली होती, त्या पुन्हा एकदा आता जिल्हा परिषदेच्या हिंगणगाव गटामधून त्यांचं नाव चर्चेत येत आहे. दुसरीकडे आळजापूर तालुका फलटण येथील संत कृपा उद्योग समूहाचे जे संस्थापक आहेत विलासराव नलवडे यांच्या सुनबाई असलेल्या ॲडव्होकेट किरणताई निलेश नलवडे यांचंही नाव प्रामुख्याने या जिल्हा परिषद गटामधून चर्चेत आहेत. त्याचबरोबर पुन्हा एकदा ज्येष्ठ नेते प्रल्हादराव साळुंके पाटील यांच्या सुनबाईही यांचंही नाव या जिल्हा परिषद गटामध्ये चर्चेत आहेत. त्याचबरोबर हिंगणगाव येथील युवा उद्योजक असलेले चेतन भोईटे त्यांच्या पत्नी या रिंगणामध्ये उतरू शकतात अशी ही चर्चा सध्या हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहे. हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी राजे गटाचं वर्चस्व आहे. बहुसंख्य ग्रामपंचायतींचे सरपंच असतील, ग्रामपंचायतच्या सत्ता असतील या राजे गटाच्या आहेत. मात्र गेल्या वर्षी झालेल्या विधानसभेची निवडणूक आणि त्या अगोदरची झालेली लोकसभा यानंतर काही कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, यामुळे भाजपाने त्यांच्या मित्रपक्षाचीही या ठिकाणी ताकद वाढली आहे. त्यामुळे या जिल्हा परिषद गटामध्ये कडवा संघर्ष होण्याची शक्यता आहे. विधानसभेला मात्र सासवड गावाने माजी आमदार दीपक चव्हाण यांना चांगले मताधिक्य दिलं होतं. एकमेव या फेरीमध्ये जे माजी आमदार दीपकराव चव्हाण हे आघाडीवरती राहिले होते. यामुळे हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये ज्या काही दोन पंचायत समिती आहेत, पंचायत समिती हिंगणगाव, त्याचबरोबर पंचायत समिती सासवड असे दोन गण या ठिकाणी आहेत आणि या जिल्हा परिषद गटामध्ये वरील प्रकारे संभाव्य चर्चेतील उमेदवार आहेत. या गटामध्ये आता कडवा संघर्ष होणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, हिंगणगाव जिल्हा परिषद गटामधून सर्वच पक्षामधून कोणाला उमेदवारी मिळेल याबाबत जरूर कमेंट्स करा. त्याचबरोबर हिंगणगाव जिल्हा परिषद गटामध्ये अजून एक विशेष महत्त्वाचा घटक की राजे गट, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय समाज पक्ष, त्याचबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही या ठिकाणी कार्यरत आहेत. यामुळेच राजे गट असेल, भाजप असेल यांच्याबरोबरच आता शिवसेनेचा उमेदवार रिंगणात उतरणार का आणि त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाचा उमेदवारही या ठिकाणावरून रिंगणात उतरणार का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्ही जर आमच्या Namaste Phaltan युट्यूब चॅनलवरती पाहिलात असाल तर Namaste Phaltan YouTube channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.